किती पार्सल मध्ये का? 1, 2 अँड 3. तर चला, आता आपण पार्सल खोलूया. तर बघू शकता, हा बंगला कसा वाटतोय बघा. परी बसले इथं. ह्या मॅडम आहेत आणि हे आपले सर आहेत. आपली डिझाईन केलेली आहे सरांनी. तर आता डिझाईन बघा, ह्या इथं चालू आहे. तर दोन प्लॅन घेतले होते. ही पहिला प्लॅन होता, परत आपण चेंज केले इथं. असा प्लॅन आहे. हे तुम्हाला आता दिसणार नाही, बांधल्याच्या नंतरच कळेल की ही डिझाईन कशी आहे, काय आहे. तर खूप छान डिझाईन केलेली आहे. Thank you sir. आणि दोन तीन टाईपची डिझाईन करून ठेवली होती सरांनी, सॅम्पल जवळपास तीन. तर दोन मधले मग आपण ह्यांनी हे केली होते. हे केली 1300 स्क्वेअर फूट आहे सर अलीकडलं. हां, 1340 स्क्वेअर फुटाचं आहे. आणि हे तर एक मिनिट सर, झूम करून आपण बघूया. थोडं झूम करताय का सर? हा बघा, हे आपला खाली घ्या थोडंसं. हां, तर हे आपला बेड वन आहे. झूम आउटच काढा, मी धावतो झूम करून. हे आपलं किचन, हे बेडरूम वन आणि इकडं पुढं डायनिंग जेवणाचं आणि हे देवघर, पूजा लिहिलंय का तिथं देवघर, हे किचन आणि आव
तिला दाखवा, तुम्ही बघू नका.
हा जिना आणि हे आपल्या घराची एंट्री अशी आणि हे पुढचा हॉल आहे आणि बेडरूम टू. म्हणजे हे बाथरूम वगैरे आतमध्ये सगळं केलंय सरांनी ॲडजस्टमेंट, एकदम प्रोफेशनल टाईप <laughs> केलेलं आहे सरांनी. तर खूप भारी वाटली डिझाईन, पण प्रोफेशनल म्हणलं तर आता थोडासा खर्च जास्त वाढतोय. त्याच्यामुळं मग म्हणलं सरांना, म्हणलं थोडंसं ॲडजस्टमेंट केल्यावर मग आम्ही इथलं जरा थोडंसं अलीकडल्या साईडला ॲडजस्टमेंट केले. तरी पण सरांनी बजेट वगैरे सगळं सांगितलंय. बघू आता, तरी पण 2-4 वर्ष थांबावं लागणार बजेटसाठी. होय परे हो, बघ बंगला तयार करून दिला आपल्याला.
आता हे नेऊन
काकासारखा बंगला.
परी, हे बंगला तयार करून दिला, हे नेऊन.
सरांचं ऑफिस बघा किती एकदम. आणि हा, हे दावायचं राहिलं तुम्हाला. हे सरांनी बंगले याची डिझाईन केलेली आहे सर्व. आपल्या टेंभुर्णी शहरातला बंगला आहे ना सर इथं? सर हे तर एक मिनिट. तर बघू शकता, हा बंगला कसा वाटतोय बघा. थांबा एक मिनिट, सरांचा फोन चालू आहे, आपण विचारूया की थांब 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 थांब.
हे टेंभुर्णी नाही.
तर सर, हा बंगला कुठला आहे?
हा बंगला इकडे आहे, महतीनगर, इंदापूर.
इंदापूरचा आहे. तर हा इंदापूरचा बंगला आहे बघा, सरांनी डिझाईन केलेला आहे. आणि हे हॉटेल आहे वाटतं ना?
हॉटेल.
हे कुठलं हॉटेल आहे?
हे कळंबला आहे.
कळमचं हॉटेल आहे. आणि ही सरस्वती नगर इथं लिहिलंय वाटतं.
सरस्वती नगर.
हा, हे काय सरस्वती वैभव. हा, आणि ही आहे आपल्या ही ना सर टेंभुर्णीचा?
हा.
हा, तर ही टेंभुर्णीचं डिझाईन केलेला आहे बंगला आपल्या टेंभुर्णीत आहे. तर बघूया आपण. आणि ही सर कुठलं आहे?
हे दूधगंगाच्या शेजारी इंदापूर.
इंदापूरचंच आहे हे पण, PH plaza. तर खूप अशी छान डिझाईन करतायत सर.
बघू शकता. आणि भारी वाटलं सरांच्या ऑफिसला येऊन, है ना बाबा?
आपण आमची चिवतले आगाऊपणा.
आता लवकरच आम्ही तयारीला लागू आता बजेटच्या. <laughs> तुम्ही जर काय डिझाईन काढून दिली. आणि हा बघा हिचं काय चाललंय, दरवाजा उघडती लावती, दरवाजा उघडती लावती. सरांना उघडतं एसी ना. ए काय चाललंय तुझं? काय चाललंय? काय चाललंय? दरवाजा उघडती, इथं सरांचं एसी बंद आहे बघा. हो का, इथं एसी लावलेला आहे आणि सरांना एसीची सगळ्यात जास्त गरज आहे. ही पोरगी आमची तुम्हाला खूप त्रास द्यायला लागली.
व्हेंटिलेशन नाही ना फक्त, बाकी काही नाही.
हा, सरांना एसी. काय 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 हा?
पप्पा. काय नाही.
काहीच कळत नाही, असंच आहे. गिल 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 एक करते सारखी. तर चला, झाली सगळी डिझाईन वगैरे बघून. आता बघूया लवकरात लवकर आता पैशाची तयारी करावं लागेल. <laughs> डिझाईन तर खूप भारी आवडली, एकदम मस्त वाटलं. आणि सरांचं ऑफिस बघा, अजून कुणाला डिझाईन वगैरे काढायची असेल तर मला वाटतं सरांचा नंबर आहे तिथं, कॉन्टॅक्ट नंबर आहे. एकदम छान असं बजेटमध्ये बसून देत आहेत. नक्की बघा, भेट द्या. आपली तर काढली सरांनी डिझाईन. तर हा एरिया सर, ही चौक कुठला आहे मॅडम? चौक कुठला आहे हा? मला लक्षात राहील नाही. चौक कोणता आहे हा? पारमा पांधार, पांधार चौक आहे <laughs> चौकचं नाव. त्याच्या अलीकडे नेहरू चौक होता. हां, नेहरू चौकाच्या अलीकडं. तर चला आता चाललो आम्ही घरी, डिझाईन वगैरे बघितले. चालायचं परी? हां चला, ओके सर, thank you. येऊ का? चला चिऊ. चिऊन लय वैताग दिला, दरवाजा उघड बंद उघड बंद, तिला खूपच मजा वाटत होती. चला. देवा परमेश्वरा, इंदापूर पासून टेंभुर्णी पर्यंत 10 वेळेस गाडी थांबवली. भोंगा बंद कर. काय झालं? डायपर जाम झाला म्हणून एवढी रडाले. ते ऑफिस मध्ये किती कालवा केलाय ना, काय सांगायचं तुम्हाला. आता त्याला फ्रेश केला, आता रडती गेलाय काय माहिती. खरंच का?
काय माहित नाही.
त्या बघा लागलंच रडायला, कदरून गेला जीव. त्या आईला हिमालयात जाऊन राहतो तुम्हाला सोडून.
जावा दे करून.
इधर तुला नाही बाई, लेकर मलाच नको आहे ते.
मला घेऊन जावा ही.
त्या आईला चिवून तर जिना हराम केलंय. चला तर पार्सल घेऊन आलेला आहे. तर पार्सल मध्ये काय असेल, खास व्हिडिओसाठी आणलेला आहे आपण, परीनं ओळखलेलं नाहीये. किती पार्सल मध्ये का? 1 2 अँड 3. तर चला आता आपण पार्सल खोलूया. कुठं चाकू घातला होता तो? अरे येड.
हा. अगं तुला चाकून लागला असता, लागली लगे रुसलीच. धर हो. हा काढला आता एवढं, आता तू काढायचं. चाकू कुठं खूप असलाय बघू. खाली बस इथं, खाली बस, खाली बस. तर मित्रांनो तुम्हाला काय आहे? पाऊस आला, फटकारा पाऊस आहे. तर आता ओळखू आला असेल काय रॉड.
थांबा, मी आता या खोलणार. पप्पा, पप्पा, मी ही खोलणार आहे.
हा. तू खोलणार आहे?
हा.
प्रगती बाहेर ये की. ऐ.
या.
तर
बिग बॉस मध्ये धनंजय पवारची एंट्री झाली.
कुठं?
Big boss.
तर वायर एक आहे.
हा. थांबा.
अरे खोल की निघते की असं
हा.
शायनिंग.
शायनिंग काय आहे? अरे बाप रे, खोकड्यात खोकड. काय पोरगी आहे का नाही लय हे. तर बघू शकता काय आलंय.
पप्पा,
एवढ्या लांबून नाही धावायचं माय माझ्या.
पप्पा, छोटी छोटी. पप्पा, छोटी छोटी.
किती आलंय बाबा. हे सामान ठेवण्यासाठी पिशवी आली कंपनीची,
पप्पा, पप्पा, टोकन.
एकदम कडक.
ओय.
ही बाळा वायर आहे, तर ह्या दोन वायरी आल्या त्या. तर आता बघायला
शोगा.
आपल्याला जे बघायचंय ते बघू. साबुदाणा.
खाओ खिचडी बनाकर.
आणि हे बघा, हे पुढे लावण्यासाठी आलंय. यो वजू लोयचोय गो, कसलं वज आहे. तर आपण मागवलेत माईक रॉड कंपनीचे. तर आपले खूप हाल होत होते, प्रत्येकाच्या कमेंट येत होत्या की दादा तुमच्या व्हिडिओमध्ये आवाजाचा लय प्रॉब्लेम आहे, आवाज कमी जास्त होतोय असं तसं. त्याच्यामुळं मग आता आपण फायनली हा निर्णय घेतलाच म्हणलं, लयच कमेंट यायला लागल्या त्या आणि मला बी काय बरोबर वाटत नव्हतं. तर म्हणलं आता करूच, बुकच करू का तर ह्याची क्वालिटी नात खुळा क्वालिटी, एकदम स्पष्ट आणि निखळ. आता यूज करतो, तुम्हाला कळलंच आता आवाज कसा आहे याचा.
हॅलो.
कट कर. परे
हळे जंबिया.
परे
काय का?
जा थोडस लांब जा अजून, एवढं काय गरज नाही आपल्याला, रोड पस्तोर जा ना.
बास बास. तर बघू शकता मित्रांनो, एवढं अंतर आहे. आपण बोयाची पण अशीच टेस्ट घेतली होती, पण जरा बोयाचा सिस्टम जरा वेगळा आहे. हे रॉड कंपनीचा आहे. काहीतरी बोलशील का नाही?
बोलली की.
काय बोलली?
Hi, how are you? I am fine.
असं कर बरं, असं खकार बिकार बरं.
टन टन टन.
तर ओके, चल या.
चल.
जेवढं हळूहळू बोलेल तेवढं येच.
परे.
या का या आमचं काम होता अडथळा करणार.
चिड्या.
वैताग दिला नुसतं बोंबालतं बघा.
रे. चिड्या.
वातावरण नुसतं पावसाचं आहे बरं का, पण येत काहीच नाही असा विषय आहे. हे बघा आबाळ बघा, पण पडायचं नावच घेत नाही. टेंभुर्णीत फक्त एक पाऊस झाला आत्तापर्यंत.